डिझायनर इंजिनियर स्नेहल संतोष झेदे यांच्या भरजरी आरी वर्क क्लासेसमध्ये महिलांच्या कलागुणांना मिळतोय वाव. सौ शीतलताई नारायण कुचे. भरजरी आरी वर्क क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ संपन्न. अंबड शहरातील डिझायनर इंजिनियर स्नेहल संतोष झेदे यांच्या भरजरी आरी वर्क क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थिनींचा जिल्हा मध्यवर्ती बँक संचालिका सौ शीतलताई नारायण कुचे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना सौ कुचे यांनी भरजरी क्लासेसच्या माध्यमातून ग्रामीण भागातील व शहरी भागातील महिलांच्या कलागुणांना मोठ्या प्रमाणात वाव मिळत असून या माध्यमातून महिलांची आर्थिक उन्नती होत आहे. महिला स्वतःच्या पायावर उभे राहून पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करत असल्याचे सौ कुचे म्हणाल्या. यावेळी कार्यक्रमास प्रदेश कार्याध्यक्षा जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र सौ विभावरीताई ताकट, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सीमाताई गोल्डे, नगरसेवक सौ संजीवनीताई धांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ ज्योतिताई भुतेकर, पोलीस उपनिरीक्षक सौ रंजनाताई बांगलानी, सौ उल्काताई केंद्रे, सौ ॲडव्होकेट प्रांजलताई देशमुख, जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष शोभाताई वाघुळ, जे आंबे पब्लिक स्कूल सचिव गीताताई राजगुडे, सुनीता जेदे, मीना चव्हाण, मीरा जेदे, वैशाली मिंदर, पूर्वा नाईक, प्रियंका चिंतामणी, संकिशा अवचार, पौर्णिमा दांडे उपस्थित सर्व महिला पदाधिकारी व भगिनी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ गायत्री पोखरकर यांनी केले, तर आभार भरजरी आरीवर्कच्या संचालक स्नेहल जेदे यांनी केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.